हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं रिअल स्टिचिंगमध्ये. तर हंड्रेड डेजमध्ये हंड्रेड Latkan चॅलेंज आपण करत आहे. यामध्ये आपण रोज वेगळी वेगळी Latkan तयार करत आहे. तर आज आहे दिवस चव्वेचाळीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे असे कापड कट करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण हे तीन कापड कट करून घेतलेले आहे. ते आपण चार चार सेंटीमीटरचे कट करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. त्यानंतर प्लेन कापड साईडला ठेवून हे जे प्रिंटेडवालं कापड आहे ते आपण घेणार आहे. त्याला कॉर्नरने फोल्ड करून एक गोल आकार देत आपण ह्याला व्यवस्थित असं साईडने कैचीच्या मदतीने कटिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे कैचीच्या मदतीने आपण एक हलकासा गोल आकार देत कट करणार आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपण हे ओपन करणार. तर अशा प्रकारे आपण गोल आकार देऊन कट करून घेतलेला आहे. दुसरं प्लेन कापड घेऊन त्याला कॉर्नर टू कॉर्नर फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अजून एक तसंच फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्रिकोणी आकाराचं फोल्ड करून झाल्यानंतरनं त्याला साईडने सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण इथे सरळ शिलाई मारून घेणार आहे. दोरा कट करायचा आहे. त्यानंतरनं आपण जे कापड कट करून घेतलं होतं त्याच्यावर आपण हे असं ठेवणार आहे आणि त्याच्यावरून आपण शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतरनं दुसरं कापड याच्यावर ठेवून त्याचप्रमाणे आपल्याला अजून एकदा व्यवस्थित असं सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतरनं दोरा कट करून घ्यायचा आहे. हे झाल्यावर जे कापड एक्स्ट्रा असणार आहे तेही आपल्याला इथे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित आपण कटिंग पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यानंतरनं हे कापड आपण ओपन करायचे आहेत कॉर्नर्स असे आणि त्यानंतरनं कापड व्यवस्थित पकडून आपल्याला साईडने अशी व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित असं दोरा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं याच्यावर आपल्याला दोरी ठेवायची आहे. दोरी ठेवून कापड फोल्ड करून आपल्याला व्यवस्थित असं साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे व्यवस्थित असं आपण शिलाई मारून घेणार आहे.
त्यानंतर जे कापड एक्स्ट्रा असणार आहे तेही आपण इथे व्यवस्थित असं कैचीच्या मदतीने कट करून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं कटिंग पूर्ण करून घेणार आहे. त्यानंतर ना आपण आता हे Latkan पलटून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे Latkan व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपलं हे सुंदर आणि छान असं Latkan. खूप छान दिसतोय ह्याचा फायनल लुक. दोन कलर कॉम्बिनेशन पण छान झालेलं आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या व्हिडिओसोबत. आत्तासाठी बाय बाय.